सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
अलमट्टी धरणापेक्षा हिप्परगी बॅरेजची उंची जास्त आहे. अलमट्टी धरण भरले तरी हिप्परगी बॅरेज पाण्याखाली जात नाही. या स्थितीत अलमट्टीमुळे सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात महापूर येतो हे थोतांड आहे. सांगली, कोल्हापूरच्या राजकारण्यांनी व अधिकाऱ्यांनी विनाकारण गोंधळ व गैरसमज निर्माण करू नयेत, असं आवाहन कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांनी केलंय. अथणी इथं संपर्क कार्यालयातील पत्रकार बैठकीत सवदी बोलत होते. ते म्हणाले, अलमट्टीची उंची 524 मीटर केल्यास त्याचा परिणाम सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांवर होत नाही. हिप्परगी बॅरेजची उंची अलमट्टीपेक्षाही 2 मीटरनं जास्त आहे, म्हणजे 526 मीटर आहे. अलमट्टी पूर्ण क्षमतेनं भरले तरी हिप्परगी बॅरेज पाण्याखाली जात नाही. या स्थितीत अलमट्टी भरल्यावर सांगली, कोल्हापुरात महापूर येतो असं कसं म्हणता येईल? या बाबतीत महाराष्ट्र सरकार व लोकप्रतिनिधी विनाकारण गोंधळ करून घेत आहेत. अलमट्टी आणि हिप्परगी बॅरेजच्या उंचीची त्यांनी माहिती करून घ्यावी आणि मगच अलमट्टी विरोधात तक्रार करावी. उंची वाढविण्याची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण, सवदी म्हणाले. अलमट्टी धरण 519 मीटर उंच आहे. उंची 524 मीटर करण्यासाठी शाळेच्या इमारतीसाठी निधी द्यावी. सर्व तांत्रिक व प्रशासकीय बाबींची पूर्तता झाली आहे. आता फक्त गेट बसवण्याचंच काम शिल्लक आहे. उंची वाढीनंतर कर्नाटक शासन 1,30,000 एकर जमीन संपादित करणार आहे. त्यामध्ये 72,000 एकर जमीन पाण्याखाली बुडणार असून उर्वरित जमिनीवर धरणग्रस्तांचं पुनर्वसन केलं जाईल. यासाठी शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना एकूण 65,000 कोटी रुपयांची भरपाई देणार आहोत. या प्रक्रियेला अगोदरच विलंब झालाय. आता पुढची पावलं गतीनं उचलणार आहोत. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, AWAJ SANGLI NEWS NETWORK व वृत्तपत्र.